तुम्ही सुद्धा दररोज तेच तेच कांदा, टमॅटो, काकडी किंवा इतर काही तोंडी लावून कंटाळला आहात का? तेच तेच लोणचे, तेच तेच पापड नकोय का? तर तोंडी लावण्यासाठी ही mirchi करून पहा, फार अप्रतिम टेस्ट आहे हिची, नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी कोमल. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी आपण साईडला देणारी mirchi, जी तुम्हाला साईडला पराठ्यांसोबत किंवा छोल्यांसोबत दिली जाते. आज आपण तीच mirchi बनवणार आहोत, तर घरात तोंडी लावण्यासाठी. तर चला सुरू करूया. मी mirchi बनवतोय, त्याच्यासाठी मी नाही का आधी वाटण करून घेणार आहे एक. तर त्याच्यासाठी मी इथं नाही का एक चमचा जिरी घेतली, ती भाजून घेतली आहे. चमचा बडीशेप घेतली आहे, ती पण भाजून घेतली आहे. त्याच्यानंतर एक चमचा इथं धने घेतलेत, हे पण भाजून घेतलेत. आता तर इथं हे मी वाटून घेते, एकदम ओबडधोबड, खूप जास्त बारीक काही वाटायची गरज नाही आहे. तर मी नाही का हे खलबत्त्यात वाटून घेतले आणि मी तुम्हाला दाखवते. अगदी रफ आहे, खूप बारीक नाही केलेलं आपण, एकदम बारीक नाही केलेलं, रफ आहे, जस्ट ब्रेक केल्यासारखं. तर असं आपल्याला वाटण हवं हे. तर चला आता mirchi बनवायला सुरुवात करूया. तर आज आपण तोंडी लावण्यासाठी mirchi करतोय, त्याच्यासाठी तर मी मिरच्या घेतल्या ज्या कमी तिखट आहेत आणि शक्यतो अशा घ्या. तर ह्या मिरच्या नाही का देठ तसंच ठेवायची, स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मधून कापून घ्यायच्या. आणि तुमच्या मिरच्या जर तिखट असतील, शक्यतो कमी तिखट मिरच्या ह्या तिखट नसतात, पण जर तिखट असतील तर थोडंसं मीठ टाकून ठेवायचं मिरच्यांना, तर जेणेकरून त्याचा तिखटपणा हा कमी होतो. आणि जस्ट असं लाईन एक मारून घ्यायची, ह्या ओपन करायची पण अशी गरज नाही, फक्त सुरीने असं लाईन मारून घ्यायची. mirchi खूप मोठी असेल तर दोन तुकडे करून घ्यायचे. या पद्धतीने मी आता ह्या सगळ्या मिरच्या करून घेणार आहे. चला तर मग करून घेते. इथं ह्या सगळ्या मिरच्या मी अशा कट करून घेतल्यात आणि आता आपण नाही ह्याचं mirchi बनवायला सुरुवात करतोय. आणि खूप तिखट असेल तर मी मीठ टाका आधी असं सांगितलंय. तर चला सुरुवात करूया mirchi बनवायला. तर mirchi बनवण्यासाठी तर मी कढई घेतली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि तेल पहा थोडंसंच घेतलं आहे, खूप तेलाची काही गरज नाही. अगदी 2 ते 3 चमचे तेल घेतले. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर मी याच्यात नाही का आधी मी मोहरी टाकते, कुटून घेतली तरी चालेल, जसं आपण आचारसाठी घेतो तशी. मोहरी आधी व्यवस्थित तडतडू द्यायचं. व्यवस्थित तडतडली त्या टायमाला मी ह्याच्यात हिंग टाकते आणि हिंग थोडंसं जास्त टाकायचं, फ्लेवर हिंगाचा ह्याच्यात या मिरच्यांमध्ये हिंगाचा फ्लेवर फार महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं आता हिंग 1 ते 2 मिनिटं फुलू द्यायचं, गॅस बंद करून टाकायचा. या पद्धतीने व्यवस्थित फुललं ना की मग ना आपण इथं हळद टाकतोय. हळद व्यवस्थित नाही का परतून घ्यायची 1 मिनिटभर. आपण जे कापलेल्या मिरच्या आहेत त्या व्यवस्थित 1-2 मिनिटं नाही का वर खाली करून घ्यायच्या. तर करून घेऊया. आधी फक्त मिरच्याच वर खाली करून घ्यायच्या, ह्या लक्षात घ्या. त्या हिंगाचा फ्लेवर त्या मिरच्यांना लागला पाहिजे हे लक्षात घ्या. या मिरच्यांची खासियत अशी असते, ह्या जशा शिळ्या शिळ्या होत जातात ना, जेवढे दिवस टिकतात, खरं तर फ्रीजमध्ये ठेवूनच तुम्हाला टिकवायला लागतात, पण तरीसुद्धा जसं जसं टिकतात ना तसं तसं ह्याचा फ्लेवर फार अप्रतिम लागतो.
आणि खूप टेस्टी टेस्टी लागतात, जसं जेवढ्या दिवस त्या जुन्या असतात तेवढ्या दिवसांच्या. त्या मिरच्या एकदा परतल्यानंतर नाही का, इथं माझ्याकडं हे वाटण आहे जे आपण सुरुवातीला केलं, तर जिरी बडीशेप भाजलेले एक एक चमचा होतं ते वाटण आपण याच्यात ॲड करतोय. आणि हे वाटण असं टाकायचं की जेणेकरून त्या मिरचीत थोडं थोडं गेलं पाहिजे, त्याच्यामुळंच आपण मिरच्या कापून घेतल्या होत्या, हे लक्षात घ्या. आणि हे परतून घ्यायचं. तर पहा, आणि ह्याच्यातलं नाही का जरी आपण किती पण ओबडधोबड हे वाटण केलं असेल तरीसुद्धा थोडं थोडं वाटण ह्याच्यात टाकायचं. आता मीठ टाकायचं राहिले, जसं सुरुवातीला मी सांगितलं की मिरची खूप तिखट असेल तर मीठ लावून ठेवायचं, जर तसं टाकलं असेल तर खरं तर मिरचीला मीठ लागणार नाही तुमच्या, जर प्रमाणात मीठ टाकलं असेल तर. तर मी काही मीठ लावून ठेवलं नव्हतं कारण मिरच्या एवढ्या तिखट नव्हत्या, सुरुवातीला मीठ टाकलं नव्हतं, त्याच्यामुळं आता मी मीठ ॲड करते. चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता हे मी परतून घेते मीठ टाकल्यानंतरून, आणि थोडंसं पाणी टाकायचं. तर माझ्याकडे इथं पाणी आहे, 1 ते 2 चमचा, जेणेकरून मिरची व्यवस्थित शिजली पाहिजे आणि ठसका नाही उठला पाहिजे. आता खूप छान फ्लेवर येतोय. आणि थोडंसं जर तुम्हाला आंबट गोडपणा आवडत असेल, चिंचेची चटणी असते ना, ती एखादा चमचा टाकला तरी चालते, फार अप्रतिम लागते, पण अशी सुद्धा फार अप्रतिम लागते. तर आता ह्या पाण्यातच आपण ही मिरची शिजवून घेणार आहोत आणि 1 मिनिटभरात व्यवस्थित शिजते. तर चला मी झाकण ठेवते आणि मिनिटभर ही मिरची शिजवून घेते. त्या वाफायला ठेवून आता मिनिटभर झालंय, आता आपण काढणार आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवते कशा झाल्यात त्या. तर पहा, मिनिटभरात ह्याच्यातलं पाणी सोक होतं आणि मिरची आता तुम्हाला वर खाली करायचं, जेणेकरून जो आपण टाकलेलं वाटण होतं ना ते ह्याच्यात आतमध्ये राहतं आणि ह्या मिरच्या जेवढ्या शिळ्या होतील तेवढ्या चांगल्या लागतात. तर हे पहा, अप्रतिम अशा ह्या मिरच्या झाल्यात. चला तर मग साईडला काढून घेऊया. मी तुम्हाला काढून दाखवते अगदी चटपटीत अशा ह्या तोंडी लावण्याच्या मिरच्या आणि फार अप्रतिम झाल्यात. तर कलर पहा, टेक्स्चर पहा, खूप खूप सुरेख दिसतात ते. तर चला मी सगळ्या असंच काढून ठेवते. तर तयार आहेत या झटपट अशा तोंडी लावण्याच्या मिरच्या. तर पहा, अप्रतिम झाल्यात आणि खूप सुरेख लागतात. आता तुम्हाला बनवताना सुद्धा इतकं सुंदर त्याचा वास येत राहतो ना, त्याच्यामुळे तुम्हाला लगेच खाऊशी वाटेल, इतकी सुरेख होते ही मिरची. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा.